सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीविषयी महत्त्वपूर्ण अशी अपडेट प्राप्त होत आहे, त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महागाई भत्ता जाहीर करण्यास उशीर झाल्याने राज्यभरातील कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र स्वरूपाची नाराजी. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीचा तीन टक्के महागाई भत्ता वाढ म्हणजे जुलै दोन हजार पंचवीस पासून केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के एवढा करण्यात आला आहे. मात्र राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतन धारकांचा महागाई भत्ता अद्याप पंचावन्न टक्के असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र स्वरूपाची नाराजी ही राज्यभर आता पसरली आहे. आमचा वाढलेला महागाई भत्ता वाढ त्वरित आम्हाला देण्यात यावा, तोही फरकासह, ही मागणी आता राज्यभरातून शासनाकडे होताना दिसत आहे. आमचा वाढलेला महागाई भत्ता वाढ त्वरित न दिल्यास राज्यभर आम्ही आंदोलने करू, असा इशारा सरकारला यावेळी कर्मचाऱ्यांकडून देण्यात आला आहे. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.